राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या सोलापुरातील निवडणुकीस आक्षेप घेण्यात आला आहे.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना सोलापूरच्या तत्कालीन पदाधिकाऱ्यांनी बेकायदा आणि चुकीच्या पद्धतीनं कार्यकारिणी निवडणूक घेतली आहे, अशी तक्रार सोलापुरातील या संघटनेशी निगडीत राजाभाऊ सोनकांबळे यांच्यासह अनेकांनी उपनिबंधक मुंबई कार्यालयाकडे केली होती. या तक्रारीची दखल घेऊन एस जी कोकाटे यांनी निवडणूक प्रक्रियेसंबंधी कामगार न्यायालयाकडे दाद मागण्याची प्रक्रिया करावी याकरता संमतीपत्र दिलं आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
की सोलापूर जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्या पत्राप्रमाणे निवडणूक प्रक्रिया राबवली, अशा पद्धतीने त्यांनी सुद्धा एक प्रकारे दिशाभूल करण्याचा प्रय-, पत्र दिलं. तसं आम्ही प्रत्येक त्या पत्राचा आम्ही खुलासा केलेला आहे. प्रत्येक पत्रामध्ये, प्रत्येक उत्तरामध्ये आम्ही मा-, माननीय कामगार आयुक्त यांना निदर्शनास आणून दिलेले आहे. त्यामुळे माननीय कामगार आयुक्तांनी जो आदेश दिलेला आहे तो आदेश आपल्या प्रेस नोटच्या पाठीमागे जोडलेला आहे आम्ही. तर त्या आदेशानुसार सदरच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये गैरव्यवहाराबद्दल वाद असल्याने ही निवडणूक नियमबाह्य झाल्याचे कन्सेंट सर्टिफिकेट प्रमाणित करून दिलेले आहे आम्हाला. आणि या कन्सेंट सर्टिफिकेटच्या आधारे माननीय कामगार आयुक्त बांद्रा या ठिकाणी आम्हाला जाण्यासाठी एक प्रकारचे संमतीपत्र दिलेले आहे.
यावेळी राजाभाऊ सोनकांबळे, बाळकृष्ण पुतळे, सी एस स्वामी, सटवाजी होटकर, शशिकांत भालेराव, भीमराव लोखंडे, आशुतोष नाटकर, रघुनाथ बनसोडे आदी उपस्थित होते.